Brought to you by Progenesis Fertility Centre. वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
सत्कार कर याचा. अरे काय थांब ना आता, हे एक तू काय शिकलाय? तू काय शिकलाय? पण काम करणं वेगळं शिकला काय? हा मग बस जरा थांब. आपण सारखे जाऊ जरा थांब.
माझी मोटर गेली बाबा. मग काय आता काय तुला
ऐका, काढायचं हे कॉलम तर व्यवस्थित आहे. हा तिकडून दुसरा हे त्याला दे रे सत्कार कर याचा. अरे काय थांब ना आता, हे एक तू काय शिकलाय? तू काय शिकलाय? पण काम करणं वेगळं शिकला काय? हा मग बस जरा थांब. आपण सारखे जाऊ जरा थांब. ते इंजिनियर झाले, त्यांनी त्याचं शिक्षण घेतलंय, हे इंजिनियर आहे, ते इंजिनियर पाणी बसण्याकरता आता 4 आहेत, त्याच्याऐवजी आपण त्याची चर्चा करू आणि अलीकडे 3 असे 5 4 9 झाल्यावर पाणी दुप्पट बसेल. पंचनामे उरकले का? आता धान्य द्यायचं सुरुवात केली, धान्य मिळालं का? हा, आता 10-10 हजार रुपये ज्याच्या घरात पाणी गेले त्यांना देतोय. त्यांना आता 11च्या 11:30च्या पुढे फोन लावून द्या, मी त्यांना सगळ्यांना पैसे सोडायला लावतो, ते करतो. आता शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात झालंय, त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे. इथं जरी बारामतीत असलो तरी सारखं माझे 2-2 तासाला फोन चालले, इथनच मी सह्या करून पाठवतोय, त्यात काळजी करू नका. आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार.